खालीलपैकी कोणत्या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषण अव्ययासारखा केला जातो? बेमालूम, भूपती, विहंग, त्रिदल. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्याला सर्वप्रथम हे माहिती पाहिजे की अव्ययीभाव समासाचे शब्द जे असतात ते वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरले जातात. स्थलवाचक, कालवाचक आणि रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणून अव्ययीभाव समासाचे शब्द, ठीक आहे, वाक्यामध्ये वापरता येतात. मग याच्यामधला अव्ययीभाव समासाचा शब्द कोणता आहे हे आपल्याला बघावं लागेल. बेमालूम हा शब्द जो आहे हा अव्ययीभाव समासाचा आहे. ठीक आहे, याच्यामध्ये बे हा फारसी उपसर्ग आहे. पहिलं पद उपसर्ग असते अव्ययीभाव समासामध्ये. ठीक आहे, आणि हे उपसर्ग संस्कृत असू शकतात, फारसी असू शकतात किंवा कधी कधी शब्दाची द्विरुक्ती होऊन सुद्धा अव्ययीभाव समासाचे शब्द तयार होतात. मग बेमालूम, मालूम नसलेले, मालूम नसलेला असा त्याचा विग्रह आहे. आणि याच्यामध्ये बे या पदामुळे या शब्दाला विशिष्ट अर्थ प्राप्त झालेला आहे. हे पहिलं पद पद जे आहे, ठीक आहे, हे पहिलं पद अव्ययरूपी आहे. ठीक आहे, आणि म्हणून इथे याचा अव्ययीभाव समास होतो आणि हा शब्द आपण वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरतो. ठीक आहे, मग एक नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. आता बघा, भूपती, भूचा पती, ठीक आहे, हा षष्ठी विभक्ती तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे आणि भूपती म्हणजे राजा. ठीक आहे, त्याच्यानंतर विहंग, आकाशात गमन करणारे, हा सुद्धा उपपद तत्पुरुष समास आहे. त्रिदल, तीन पानांचा समूह, ठीक आहे, आणि हा द्विगु समास आहे. आणि पहिलं जे आपला पर्याय आहे हा पहिला पर्याय जो आहे हा अव्ययीभाव समासाचा शब्द आहे, सामासिक शब्द. आणि माहिती आहे तुम्हाला की अव्ययीभाव समासाचा सामासिक शब्द वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरला जातो. तत्पुरुष समासाचा शब्द वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जातो. द्वंद्व समासाचा शब्द वाक्यामध्ये नाम आणि विशेषण म्हणून वापरला जातो आणि बहुव्रीही समासाचा शब्द वाक्यामध्ये विशेषण म्हणून वापरला जातो. Okay, yes.